बदलापूरमधली या चिमुकलीच्या अत्याचार प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून Ujjwal Nikam यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. स्वतः Ujjwal Nikam सर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, एकूणच कालची घटना बघता कशा प्रकारे तुम्ही आता पुढे जाणार आहात, काय नेमक्या तुमच्या प्रायोरिटीज असतात?
अधिकृतरित्या शासनाकडून मला तसे लेखी आदेश प्राप्त झालेले नाही आहेत, परंतु काल रात्री उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी फोन करून मला विनंती केली की आपण या खटल्यात विशेष सरकारी कामकाज पाहावं आणि सदरची घटना अत्यंत गंभीर असल्याकारणाने मी त्यांना तोंडी तसं होकार कळवला आहे. परंतु माझा जो रोल आहे हा पोलीस तपास यंत्रणेने आरोपीच्या विरुद्ध आरोपपत्र दाखल केल्यानंतर न्यायालयात मग माझा रोल सुरू होईल. त्यामुळे तपासाच्या गुणवत्तेबद्दल मला आज बोलता येणार नाही. ही सगळं मला आरोपपत्र दाखल झाल्यानंतरच कळू शकतं. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की गुन्हा हा अत्यंत गंभीर आणि संवेदनशील असा आहे, कारण लहान बालकांवरती जो अत्याचार झाला तो खरोखर मनशून्य करणारा आहे. आणि म्हणून अपेक्षा अशी आहे, तपास यंत्रणेला टेक्निकल एव्हिडन्सवरती रिलाय व्हावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातून ते आरोपपत्र लवकर दाखल करतील अशी अपेक्षा आहे.
नेमकं जर पाहायचं सर तर वारंवार अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या आपल्याला घडताना पाहायला मिळत आहेत समाजामध्ये. नेमकं सरकारला तुम्ही काय सुचवू इच्छिता या सगळ्या संदर्भात, जर का काही कडक नियम आणि कायदे करायचे असेल तर?
निश्चितपणे विशेषतः शाळांमध्ये जिथे लहान बालकांना स्वच्छतागृहात नेलं जातं त्याला फार विशेष खबरदारी बाळगणं अत्यंत जरुरीचं आहे. स्थान म्हणजे स्वच्छतागृहाच्या बाहेर आतमध्ये जाताना CCTV कॅमेरेच पाहिजेत. त्याचप्रमाणे कोणी त्यांना लहान बालकांना घेऊन जावं, विशेषतः स्त्रीनेच घेऊन जावं अशी अपेक्षा राहील. अशा प्रकारचे नियम करावे लागतील. नियम आहेत परंतु त्याचं पालन होत नसेल तर ते दंडनीय स्वरूपाचे कसे करता येईल, पोक्सो कायद्याखाली काय सुधारणा करता येईल, या दृष्टिकोनातूनही पुन्हा एक विचार होणं जरुरीचं आहे. कारण पोक्सो कायद्यांतर्गत काही अधिनियम करावे लागतील शासनाला देखील. आपण महाराष्ट्र शासनाने एक शक्तीचं बिल एक आपलं पेंडिंग आहे, ते लवकर या पार्श्वभूमीवर देशात अनेक घटना घडत आहेत, त्यामुळे शक्तीचं विधेयक जे आपण महाराष्ट्र सरकारने पास केलंय त्याचं लवकर कायद्यात रूपांतर झालं पाहिजे. आणि पोक्सो कायद्यामध्ये देखील नुसता कायदा कठोर नाही तर कायदा बंदुकीच्या गोळीसारखं अस्त्र आहे याची जाणीव देखील गुन्हेगाराला झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून विशेषतः शाळेंमध्ये जिथे स्वच्छतागृह असतील किंवा NHS असतील अशा वेळेस प्रसंगी काय खबरदारी, त्याला मॉनिटरिंग कोण असेल, त्याला रिस्पॉन्सिबिलिटी कोण असेल, मला वाटतं हे सगळे शासन या दृष्टिकोनातून या घटनेच्या पार्श्वभूमीवर निश्चित शासन विचार करेल अशी अपेक्षा आहे आणि शासन त्या दृष्टिकोनातून काही अधिनियम बनवतील याची मला खात्री आहे.
दुसरीकडे पाहायचं तर काल नागरिकांचा मोठा उद्रेक जो आहे तो आपल्याला पाहायला मिळालेला, गुन्हा घडला आहे आणि त्या संदर्भात अमुकच शिक्षा द्यावी अशा प्रकारचा देखील सगळ्या नागरिकांकडनं युक्तिवाद होताना दिसत होता. याकडे कशा प्रकारे बघता आहे, नेमकं कायद्याच्या दृष्टीनं कशा प्रकारे पुढं जे आहेत ते आता जाताना पाहायला मिळणार?
नाही, सदरची घटना ही अत्यंत क्लेशदायक, दुर्दैवी, शब्दात वर्णन करता येणार नाही. त्यामुळे लोकांचा संतापाचा उद्रेक हे मी समजू शकतो, परंतु त्याच्यामुळे त्वरित फाशी झाली पाहिजे, आत्ताच्या आत्ता झाली पाहिजे अशी मागणी करता येत नाही. कारण 26/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतर देखील अशी मागणी झाली होती, अनेक ठिकाणी होत असते. शक्तिमिल गँगरेप केसमध्ये झाली होती, कोपर्डीच्या घटनेमध्ये. पण अशाला लोकांनी थोडं शांतता ठेवली पाहिजे, कारण याच्यातून कुठेही राजकारण करता कामा नये. कारण शेवटी आपल्या देशात न्यायाचं राज्य आहे. आपण जर कसाबला त्याच वेळेला जर ताबडतोब फाशी देऊन टाकली असती तर संपूर्ण जगामध्ये छितू झाली असती आपली. आणि म्हणून न्यायालयाच्या माध्यमातूनच, अर्थात ही न्यायालयीन प्रोसेस कशा रीतीने वेगवान करता येईल याच्याकडे मात्र आता नवीन जे कायदे आले त्याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. नवीन कायद्यानुसार देखील न्यायालयीन प्रक्रिया वेगवान होईल अशी खात्री आहे.
धन्यवाद सर. हे होते Ujjwal Nikam, ज्यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की एकूण जो आरोपपत्र आहे, आरोपपत्र दाखल झाल्यानंतरच खरं काम त्यांचं सुरू होताना पाहायला मिळणार आहे. सोबतच काही बिल्स देखील पेंडिंग आहेत, शक्ती बिल असेल ते देखील पेंडिंग आहे, त्याबद्दल देखील सरकारकडनं त्वरित निर्णय जो आहे तो घ्यावेत. कॅमेरामॅन अनुप रस्तोगीसह अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.